आज यांचा कारभार आहे.
सगळा स्वयंपाक केलाय मी.
फुगली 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 फुगली.
फुगतीन.
गुरुचरित्र पारायण बसल्या होत्या मॅडम. फुगली पण राडा बघा.
मग बिगर राडा स्वयंपाक असतो का?
हां, बोलता मग आता पूर्णाच्या. हां, कोण फुगली फुगली, चांगल्या केल्या चांगल्या केल्या.
तर बघ ना.
पूर्णाच्या पोळीचा साहेब.
दिले करा असल्यावर पोळी तव्यात उडी खाली मारल.
हां,
दिदे पोळीत धरून धर.
गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथाचं
गोल्याच्या मम्मीला शिकवावं लागतंय सगळं.
सांगता.
पोळ्या बी मी शिकवले ते मगाशी, तवा आता लागतंय ते सगळं शिकवावं लागतंय.
तर मग इथं आपली पोथी, दिवा लावला इथं.
इकडं बघ ना, पोळी बघ.
आता नैवेद्य दाखवायचा.
समीर भैया
आमटी ठेवली माझ्यासाठी.
सगळी
आमटी म्हणजे तू कर.
तुझ्यामुळं ग
हा मग.
त्याच्यामुळे
तर गोल्याच्या मम्मी
बरं जाऊन द्या, जा ना तुमच्या कामाला निघा ना.
काय झाली ना, चांगली झाली चांगली झाली,
गोल्याच्या मम्मीला जमतं तेव्हा.
हा,
जा कामाला जा जा.
मस्त झाली बघा पोळ्या या खायला कशा झाल्यात, मस्त लुसलुशीत.
एवढी आमटी टाकायची मग झालं सगळा स्वयंपाक.
हां, तिघीचा स्वयंपाक आहे तिघीचा. ते बी चार वाजल्यापासून चा.
पलटून टाका आता पोळी.
मामी तुम्हाला उगा आता पोळ्या चांगल्या झाल्यात म्हणून सांगते,
हां हां,
डाळ लय शिजवलेली याने, डाळ
नाही तर काय
नाही तर सांगायचंच नव्हतं तुम्हाला आम्हाला
खंडेभर घातलेली, डाळ खंडेभर घातलेली शिजत,
काय काय केलंय
काहीच नाही.
अर्धे दिले टाकून.
मग, काय केलंय काय पण.
आणि डाळ शिजली येळ येळेरीच नाही, तशाच मंदिरात गेलो.
हां, मग आणि येळणी आमटीला
मग काय, आव्याच्या रुमालात भरलं पीठ आणि नंतर त्याच्यातून येळणी काढली.
डाळ काढून डाळ टाकून ना, आणि तसं बी चाळणीत टाकला असं निघलं नसतं होय.
नाही दा, ती चाळणी टाकली होती का लय अशी एकदम चिपचिपी वरणाची डाळ कशी असती तशी झाली होती.
हां हां,
त्यामुळे मग
बरं झालं मग, चांगल्या केल्या चा.
म्हणून तर तुला लवकर घरात घेत नव्हतो आम्ही आल्या आल्या.
हां, तुमचा तो कार्यक्रम चालला होता होय.
हा, तेव्हा ती लास्ट प्रोसेस बाकी होती तशी.
हां, पहिले पूर्णाच्या पोळी बघ.
तुम्ही तुम्ही यायच्या आधी पळत आली तिकडं, तुम्ही यायच्या आधी पळत आली तिकडं.
<laughs>
कोमल म्हणते मम्मीला सांगू नको डाळ जास्त घातलेली शिजत.
हां,
दोन नंबरचं धंदा चाललं ते सगळं.
आया काय करावं बाबा, पूर्णाच्या पोळीचा स्वयंपाक आणि पहिली
येस वसावांच्या जात जाऊ नका ठेवून सगळं,
काय खरं नाही, पण केलाय चांगला.
नाहीतर काही दिवसानं पोळ्यात पुरण घालायचे नाही ते चपात्या टाकते.
<laughs> भजे, कांदा भजे स्वामींना भजे आवडतात. कुरडे पापड आमच्या कुरड्या आल्यात संपत. इथं गुळवणी, अजून काय आहे, भात आणि मेन आमटी राहिली ती आमटी माझ्याकडे. मस्त पोळ्या फुगल्या म्हणून बरं झालं, नाही चांगल्या जर पोळ्या झाल्या नसत्या ना
मग आम्ही तुम्हाला तेव्हा सांगितलंच नाही ना.
हा, मग आम्ही तुला सांगितलंच नसतं डाळीचं असं पासं.
तुमचा बेतच केला असता मग मी सगळा.
आम्ही म्हणायचो, अगं सगळं नीट केलंय आम्ही तरी बी असं झालंय, त्याला काय करायचं आम्ही आता, असं म्हणलं असतं मी.
हां हां, उलता मग आता, उलता मग, लय टाकू नका, मस्त पोळ्या करा.
हम्म, आता काढायची ते.
हातात घेऊ पापड. दोन चार किलोची आहे काय?
हां, दोन चार किलोची नाही. कोमल कुठं आहे? कोमा काय झालं त्या डाळीला?
हुबलीस. कुठल्या?
त्या पूर्णाच्या?
काय नाही, याने ओतून ठेवलं पाणी बरोबर.
हां मग हा.
गेले तर.
अरे तिघी चोर आहेत.
मी नाही बरं का, मी नव्हतं तुमच्या डाळीत, मी झोपली होती हातून गपचूप.
आपण नाही सांगू लागली त्याच्यात चोर आहे का नाही तू?
काय नाही.
अगोदर सांगितलंय मम्मीला आमच्या काय सांगायचं नाही, तुला आगाव आहे, भांडण लावते.
<laughs> शाखे शाखे.
मग पाताळ झालं पुरण.
हा हा हा.
मग पुरण झालं पाताळ.
डायरेक्ट नाही.
डाळ भात, डाळ भात खा मग.
आवी बाहेर आहे बाहेर. हे बघ.
काय खरं नाही आहे. नका रे, नका.
तिची मम्मी आपण सांगितले भजी कशी झाली आहे.
अरे त्याची आई पोळ्या करते, गपची बसा.
तिची मम्मी आपल्या ते पूर्णाचं काय माहितीये, भजी कशी झाली आपली.
अ? हा भजे छान झाले.
आपण भजीच केलं बघत.
गोल्या, गोल्या काय करतो?
गेली आजी बघत.
खुर्ची खाली शिरला काय?